जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आगामी निवडणुका रंगतदार होणार अशी चिन्ह आहेत. वांगणी जिल्हापरिषद गटासाठी अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झालंय. त्यामुळे आता उमेदवारांची चाचपणी करणं राजकीय पक्षाकरता आव्हानात्मक ठरणार आहे. शिवसेना, भाजप तसेच महाविकास आघाडीकडून जिल्हा परिषदेसाठी उमेदवार देताना मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात असं चित्र दिसून येत आहे. मात्र असं असताना संभाव्य उमेदवारांच्या नावांची चाचपणी केली जाण्याची शक्यता राजकीय जाणकारांनी व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून जिल्हा परिषदेच्या उमेदवारीकरता प्रामुख्याने तीन नावांची चर्चा आहे, ज्यामध्ये माजी ग्रामपंचायत सदस्य गौतम गोडांबे यांच्या पत्नी अनिता गोडांबे तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य रवींद्र गोडांबे यांच्या पत्नी राणी रवींद्र गोडांबे यांच्यासोबत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असलेल्या जयश्री दयानंद घाडगे यांच्या नावाची चर्चा आहे. भाजपकडून माजी पंचायत समिती सदस्य अनंता उर्फ नाना जाधव यांच्या पत्नी रेखा अनंता जाधव यांच्या नावाची चर्चा असून त्यांच्यासोबत माजी ग्रामपंचायत सदस्य शोभा बाळकृष्ण गायकवाड यांचे देखील नाव भाजपकडून जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यातच वांगणी ग्रामपंचायतच्या थेट सरपंचपदी निवडून आलेल्या वनिता भूषण आढाव यांची देखील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीकरता उमेदवार म्हणून घोषणा होऊ शकते असं देखील जाणकारांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ग्रामपंचायत निवडणूक लढवलेल्या सुनीता काळूराम साळुंखे यांच्या नावाची चर्चा असून त्यांच्यासोबत अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सुरेखा रवी जाधव या देखील उमेदवार असण्याची शक्यता आहे. राजकीय पक्षाकडून दिले जाणारी उमेदवारी ही कोण्या एका उमेदवारासाठी असणार आहे. त्यातच आघाडी आणि युती यांची देखील बोलणी झाल्यानंतर उमेदवारी जाहीर केली जाईल. असं असताना भाजपकडून वनिता आढाव यांच्या नावाला पसंती दिली जाऊ शकते असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. कारण वनिता आढाव या थेट जनतेतून निवडून आलेल्या विद्यमान सरपंच आहेत. गेल्या तीन वर्षात ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेली कामे तसेच त्यांचा असलेला जनसंपर्क, आमदार किसन कथोरे यांची ताकद या साऱ्या बाबी लक्षात घेता भाजपकरता ही निवडणूक सोपी होऊ शकते. तर दुसरीकडे अनिता गोडांबे आणि राणी गोडांबे यांची नावे चर्चेत असली तरी विद्यमान सदस्य असलेल्या जयश्री दयानंद घाडगे यांच्या नावाची जास्त चर्चा आहे. कारण शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब यांची मोठी ताकद जयश्री घाडगे यांच्या पाठीशी उभी असणार आहे. इतकंच नव्हे तर जयश्री घाडगे यांचे पती माजी ग्रामपंचायत सदस्य दयानंद घाडगे यांचा राजकीय अनुभव, त्याचप्रमाणे त्यांचा असलेला जनसंपर्क याचा देखील त्यांना फायदा होऊ शकतो. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काही नावे चर्चेत असली तरी उमेदवारी मात्र गुलदस्त्यात आहे. आता या चर्चांमध्ये नेमकी उमेदवारी कोणाला मिळेल याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.